चला तर आज हनुमान जयंती आहे मी हनुमान जयंती साठी स्वतः स्वचित असा पाळणा रचलेला आहे आणि खरंच जन्माच्या मारुती पाळणा नक्की आवडेल अशी मी आशा करते आणि तुम्ही सुद्धा हा पाळणा जन्मासाठी नक्की म्हणा खरंच भक्तासाठी कधी हे देव आसुसलेला असतो भक्तांनी काही केलं तरी देवाला आवडत तर मग चला आपण असा स्वरचित असा पाळणा लावूया चला तर मी आता विलंब न करता पाळण्याला सुरुवात करते तुम्हाला जर पाळणा आवडला तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका माझ्या चॅनलचं नाव आहे आपले आदर्श आहे चला मी आता पाळणा बोलते सडा रांगोळ्या दारी काढून सजविला पाना पाना पोलाने सडा रांगोळ्या तारी काढ सजविला पाना पोलाने पाना आत्या बाई बाळाचे का पुर बोलोनी सांगे सोनी जो बाळा जो जो रे जो पुर

झाला साऱ्या आजांचा ना तो छकुला साऱ्या बाबांचा ना तो शोभला आनंदी मावशीचा बाळ लाडला आनंदी काकांचा बाळ बोरुला रुबाबदार मामाचा भासा वेडुला रुबाबदार मामाचा भासा वेडुला रोबाब दारा बाळ रोडला रोबा दार माचा बाळ गोडोला इश्किंदा नगरीत इशकिंदा नगरीचा उद्धार केला जो बाळा इशिंदा नगरीचा उद्धार केला जो बाळा जो जो रे जो इशिंदा उद्धार केला जो बाळा जो बाळ हनुमाना गळा नव ग्रहा मध्ये तारा हा वेगळा नऊ ग्रहा तारा हा वेगळा ना नातो वेगळा मोठी ताईचा बाळ गोपाळा मोठ्या ताईचा बाळ गोडोला मोठ्याची बाळ सोनूला सुखेला गोम बाळाचा डोळा दो तो दो दोरे दो सुखेला गोम बाळाचा डोळा दो बाळा दो दोरे दो, दो, दो। परी उदार मूर्ती तेज सूर्या परी कव्या मूर्ती साऱ्या भतयाच्या आशीर्वाद देते सारे आजो मा भजन ऐकते सारे आजो भजन ऐकते गणपती भैया भाऊ श्रीपती ताई दिदीचा भाऊ श्रीपती ताई दिदीचा भाऊ श्रीपती हर्षभरणे डोळे धरती जो वाजव जो रेजो डोले डोळे धरती दशावतारी दैसा लक्ष्मी पती जो वाजव जो रेजो दशावतारी दैसा लक्ष्मी पती जो वाजव जो रेजो बाळहो राम भक्ती करेगो रेजो ईश्वर चरणी लावणी दाण अखंड आयुष्य बाळा वरदान ईश्वर चलणी लावणी दान आखंडायष्य बाळा राम प्रभूंच्या अखंड विशाला बाळा वरदान अखंड विशाला बाळा वरदान किशिंदा का आयो किशविंदा काकी वाटी दिवान किशविंदा काकी वाटी दिवान काका कर काका कर तात सर्व जो बाळा जो दोरे जो, जो काका करता सर्व सर्व हो दान जो बाळा जो दोरे जो, जो आयो नगरी नाच ते छान नरेंद्र वैया करतो गुणगान नरेंद्र भैया करतो गुणगान नरेंद्र भैया करतो गुण गाण जय श्रीरामाला करुण वंदना जय श्रीरामाला करुण वंदना तर वावंती द्यावध्यान घ्या घ्याव गुण अंजनी म्हणे घ्याव ंदन म्हणे घ्याव ऐकून वानोमंत नाव वा सोबत छान जो बाळाजोरेजो मारुती नाव सोबत छान जो बाळाजोदेजो मारुती नाव सोबत छान जो बाळा तो दो दूर येतो दो। प्रभू रामचंद्र की जय पवन सुत हनुमान की जय पवन सुत हनुमान की जय पवन सुत हनुमान की जय